नमस्कार, मी इथे दोन तवसाच्या काकड्या घेतल्या. तवसाच्या काकड्या दिसायला अशा असतात. तुमच्याकडे जर ह्या काकड्या नसतील तर तुमच्याकडे असे गावठी काकडी असेल किंवा बघा अशा रंगाची जी काकडी मिळते ना ती काकडी असेल ना तरी सुद्धा चालेल. जी काकडी तुमच्याकडे असेल त्या काकडीने तुम्ही रेसिपी करू शकता. पण शक्यतो जर तवसाची काकडी असेल तर ती घेतली तर अतिउत्तम. इथे मी काकडीची साल काढून घेतली आणि काकडी किसून घेतलेली आहे. काकडीमध्ये जर जून अशा बिया असतील तर त्या तुम्ही काढून टाका. ज्या वाटीने आपण काकडीचा किस घेतला त्याच वाटीने आपल्याला एक वाटी एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला हा काकडीचा किस शिजवून घ्यायचा आहे, चांगला मऊसूत असा. वाटी एवढं मी तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाच्या पिठामध्ये छान मऊसूत वडे होण्यासाठी आपल्याला इथे अर्धा वाटी गव्हाचं पीठ घालून घ्यायचंय. गव्हाचं पीठ घातल्यामुळे वडे अगदी छान मऊसूत होतात, अजिबात ते कडक किंवा चिवट होत नाही. इथे आता मी गव्हा तांदळाच्या पिठामध्ये गव्हाचं पीठ आणि मीठ आहे ते मिक्स करून घ्यायचे. जरी गुळाचे वडे असले तरी सुद्धा आपल्याला वड्याच्या पिठामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून आणि गव्हाचं पीठ हे मी आता तांदळाच्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेतलंय. आपले इथे काकडीचा केससुद्धा चांगला मऊसूत असा शिजलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला ह्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. गॅस मी इथे एकदम कमी ठेवलेला आहे आणि एक वाटी एवढा मी बारीक करून घेतलेला गूळ आहे तो घालून घेते. गूळ तुम्हाला वडे कितपत गोड आवडत असतील त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जास्तीचे गोड वडे काकडीचे आवडत असतील तर सव्वा वाटी एवढा गूळ घालून घ्या. गूळ घालून आपल्याला फक्त तो मिक्स करून विरघळून घ्यायचा आहे. बाकी आता आपली काकडी ही शिजलेलीच आहे. गूळ घातल्यावरती आपल्याला जास्त शिजवायचं नाही, फक्त गूळ आहे तो आपला वितळला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे. अजिबात कुठेच आपला गुळाचे खडे दिसत नाही. अगदी छान एक जीव असा हा काकडीच्या किसामध्ये गूळ झालाय. गूळ विरघळला की गॅस बंद करून घ्यायचंय आणि गरम गरमच हे मिश्रण आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून घालायचंय. मी अर्ध असं मिश्रण पिठामध्ये घालून मिक्स करून घेते. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, त्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुमचं पीठ कमी झालं किंवा काकडीचा किस थोडासा जास्त जरी झाला तर तुम्ही एक्स्ट्राचं दुसरं पीठ घालू शकता किंवा कमी झाला तर थोडंसं गरम पाणीसुद्धा तुम्ही घालून पीठ मळू शकता. इथे आता तुम्ही बघाल तर सगळा किस आहे तो मी काकडीचा घालून घेतला. मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे ते प्रमाण अगदी परफेक्ट आहे. अजिबात तुम्हाला एक्स्ट्राचं पाणीसुद्धा घालावं लागणार नाही किंवा पीठसुद्धा घालावं लागणार नाही. काकडीच्या किस पाण्यासकट काकडीच्या घेतला होता आणि एक वाटी त्यामध्ये पाणी घातलं होतं. त्याच वाटीने एक वाटी आपण पीठ घेतलं आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणतीही घरातली वाटी, पेला, ग्लास घेऊन ह्या प्रमाणात तुम्ही वडे करू शकता. अगदी काकडीचा किस आपण छान असा ह्या पिठामध्ये मिक्स करून घेतलाय. गरम आहे त्यामुळे मी पलित्यानेच मिक्स करून घेतला. थोडीशी जास्त अशी अशी वाफ निघून गेली. आता हलकं असं गरम आहे, हाताला चटके लागत नाही. मूठ बघा, चांगली अशी मूठ बांधली जाते, म्हणजे आपलं हे पाण्याचं प्रमाण जे पिठासाठी घेतलेलं आहे ते अगदी योग्य आहे. आपल्याला पीठ आता मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना चांगलं रगडून असं मळून घ्यायचं. आपलं पीठ इथे मळून झालं, अगदी छान मऊसूत असं आपण इथे पीठ मळून घेतलेलं आहे वड्या करण्यासाठी. पीठ अजून हलकं असं गरमच आहे. आपल्याला हे पीठ मळून झालं की पंधरा मिनिटं तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर झाकून ठेवा, जास्तीचा असेल तर अर्धा तास झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे वड्याचं पीठ अगदी छान असं फुलून येतं. पीठ हलकं असं गरम असतानाच आपण मळून घेतलं, त्यामुळे तुम्ही बघितलंच असेल डब्याला पाणी जमा झालेलं तुम्हाला दिसत असेल. यावरूनच समजेल की हलकं असं गरम असतानाच हे पीठ मी चांगलं रगडून मळून घेतलं. अगदी मऊसूत असं आपलं इथे पीठ तयार झालंय. आपल्याला गोळे करून घ्यायचे. गोळे करताना लहान मोठे तुम्हाला ज्या साईजमध्ये वडे करायचे त्या साईजमध्ये तुम्ही गोळे करून घ्या. वडे करताना वडे जास्त जाड थापू नका व जास्त मोठेही करू नका. गोळे करून झाले की शिल्लक राहिलेलं पीठ आहे ते असंच न ठेवता त्याला आपल्याला झाकूनच ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ कडक होणार नाही. असंच ठेवला तर ते पीठ कडक होण्याची शक्यता आहे. इथे आता आपण वडे थापण्यासाठी मी तेलाची पिशवी अशी कट करून घेतली, तिचे चार तुकडे करून घेतले, म्हणजे आपले पटापट असे वडे जास्तीचे थापून होतील. तुम्ही केळीचे पान घेऊ शकता, हळदीचं पान घेऊ शकता किंवा कोणताही पॉलिथीन पेपर घेऊन तुम्ही वडा थापू शकता. त्याला तेलाचा किंवा पाण्याचा हात लावून वडा थापून घ्या किंवा कॉटनचा पातळ कपडा घेऊन तो ओला करून त्यावरती सुद्धा तुम्ही वडा थापू शकता. वडा सगळीकडून असा एकसारखा थापून घ्यायचा आहे. वडा तुम्ही बघाल तर मी अजिबात जास्तीचा जाड किंवा एकदम पातळही थापलेला नाही. तुमच्याकडे पितृपक्षाच्या थालीमध्ये असे भोकवाले वडे करत असतील तर तसे वडेसुद्धा तुम्ही करू शकता. मध्ये बोटाने त्याला होल करून घ्या. आता आपण हा दुसरा अजून एक वडा करणार आहोत. मी दुसरा पेपरसुद्धा असा कट करून ठेवलेला होता, तोच एक घेतलेला आहे. असा सगळीकडून एकसारखा वडा थापून घ्यायचा, म्हणजे कुठे जाड पातळ होणार नाही, एकसारखा असा थापला जाईल. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. गॅस मी इथे वडा तळण्यासाठी मोठाच ठेवलेला आहे. गॅस बारीक करून वडे तळू नका, वडे तेलकट होतील आणि व्यवस्थित फुगणारही नाही. तुम्ही बघाल तर आपला हा वडा अगदी छान टम्म असा फुलून आलेला आहे. वडे तळताना जास्त सारखे सारखे उलट पलट करू नका, त्यामुळे सुद्धा त्याला थोडं जरी छिद्र पडलं तरी सुद्धा वडे तेलकट असे होतात. छान सोनेरी रंगावरती वडा तळून घेतला. हा वडा आहे त्याला मी होल केलेला नाही, तो वडा सुद्धा तुम्हाला मी तळून दाखवते. वरून असं तेल घालत राहायचं आहे आणि आपल्याला छान हा सोनेरी रंगावरती वडा तळून घ्यायचा आहे. आपला हाही वडा तुम्ही बघाल तर अगदी छान टम्म असा फुलून आलाय.
तुमच्याकडे कोणत्या पद्धतीमध्ये वडे करत असतील त्या पद्धतीमध्ये तुम्ही वडा करून घ्या. भोकवाले किंवा असे प्लेन वडे तुमच्या आवडीनुसार. इथे आता मी सगळे वडे तळून घेतले. आपण जे पीठ घेतलं होतं त्याच पीठामध्ये माझे पंचवीस एवढे वडे झालेले आहेत. इथे आपली तांदळाची खीर आणि वडा तयार आहे. मी तुम्हाला हा भोकवाला वडा तोडून दाखवला. तुम्ही बघाल तर अगदी छान पातळ झालाय, मऊसूत झालाय, अजिबात कडक चिवट वाटण आपले वडे झालेले नाही. अगदी ही दुसऱ्या दिवशी खाल्ला तरी छान मऊसूत असेच राहतात. दुसरा वडा सुद्धा मी तुम्हाला इथे तोडून दाखवत आहे. वडे गरम आहेत. तुमच्याकडे भोकवाले वडे किंवा प्लेन वडे, जसे तुमच्या पितृपक्षाच्या थालीमध्ये तुमच्याकडे वडे करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही वडा करू शकता. सगळेच वडे अगदी तुमचे छान टम्म असे फुलून येतील. रेसिपी आवडल्या असतील लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर अशाच येणाऱ्या पारंपरिक नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.